PCOD आणि PCOS या दोन्ही कंडिशनमध्ये भरपूर महिलांना कन्फ्युजन असतं आणि खूप वेळा लोकांना किंवा महिलांना असं वाटतं की हे दोन्ही कंडिशन एकच आहे, कारण का या दोन्ही शब्दांना ते इंटरचेंज करून यूज करतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे समजलं पाहिजे की दोघांमध्ये फरक काय आहे. PCOD म्हणजे ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज म्हणतो, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिला मेजर डिफरन्स हा आहे त्याच्यामध्ये की महिलांमध्ये जो अंडाशय असतो ह्याच्यामध्ये जे अंड बनतं ते अंड इमॅच्युअर राहतं, त्याचं ओव्ह्युलेशन होत नाही, म्हणजे ते रिलीज होत नाही, it will stay immature. आणि म्हणून ते इमॅच्युअर राहिल्यामुळे त्याच्यातनं सिस्ट तयार होतो, म्हणजे ज्याला आपण गळू म्हणतो, तो सिस्ट निर्माण होतो त्यांच्या अंडाशयामध्ये आणि म्हणून त्या महिलांमध्ये hormonal imbalance होतो. कळलं? म्हणजे मेल अँड्रोजन्स जे आहेत ते जास्त बनायला लागतात आणि hormonal imbalance होतो. आता PCOS मध्ये काय होतं? PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये hormonal imbalance होतो. पहिला म्हणजे एका महिलामध्ये कुठल्या तरी तिची लाईफस्टाईल बरोबर नाही आहे, ओबिसिटी आहे किंवा खाण्यापिण्यामध्ये प्रॉब्लेम आहे किंवा जेनेटिकल फॅक्टर असण्याचे चान्सेस पण असू शकतात, त्याच्यामुळे hormonal imbalance झालेला आहे आणि म्हणून त्याच्यामुळे ते जे अंडाशयमधलं अंड आहे ते इमॅच्युअर राहिलंय, म्हणजे ते रिलीज झालेलं नाही. तर हे झालं PCOS. हा एक मेजर डिफरन्स आहे. ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघितलं, काही काही symptoms जे आहेत हे दोघांमध्ये सिमिलर आहे, म्हणून लोकांना ते कन्फ्युजन होतं. कळलं का? जसं की तुम्ही जर हे symptoms बघितले, irregular periods and acne, okay, म्हणजे त्यांची मासिक पाळी असते ते इरेग्युलर होतं किंवा त्यांना ॲक्ने येतं बॉडीमध्ये, तर या गोष्टी जे असतात ते symptoms दोघांमध्येही कॉमन आहे. किंवा हर्सुटिझम. हर्सुटिझम म्हणजे काय? हर्सुटिझमचा अर्थ आहे अंगावरती केस येणे, मग तेही कॉमन सिम्पटम आहे, हे दोघांमध्ये होऊ शकतं. मग अजून एक त्याच्यामध्ये फरक काय? अजून एक फरक हा आहे, हा जो चौथा पॉइंट आहे, PCOD मध्ये जी Pregnancy असते ही पॉसिबल आहे, पण त्याच्यासाठी त्या महिलेला लाईफस्टाईल चेंजेस करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ओबिसिटी कमी करणे, लाईफस्टाईल चेंजेस करणे, ओके, थोडा व्यायाम करणे, डाएटमध्ये चेंजेस करणे, आणि हे केल्याने Pregnancy पॉसिबल आहे. कुठे कुठे मेडिकेशन पण लागणार, okay, but it is possible. आता हे जर तुम्ही PCOS मध्ये बघितलं, PCOS मध्ये Pregnancy ही चॅलेंजिंग आहे. ओके, परत मी सांगतोय, मी असं नाही म्हणत आहे की इम्पॉसिबल आहे, पण जरा चॅलेंजिंग आहे. म्हणजे इथे त्या महिलेला लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करायला लागणारच, पण मेडिकल इंटरफेरन्स जरा जास्त असणार. ओके, मेडिसिन्स म्हणजे डॉक्टरांची मदत इकडे लागेल त्यांना आणि ते जरा चॅलेंजिंग होतं. ओके, कुठे कुठे मी हेही बघितलंय की तिकडे थोडे कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होतात. तर असे काय काय पॉईंट्स आहेत जे तुम्ही PCOD आणि PCOS मध्ये काय काय पॉईंट्स त्याचे समान आहे आणि काय काय पॉईंट्समध्ये डिफरन्स आहे. ओके, तर हा फरक जरा समजून घ्या. आता अजून एक वस्तू मी तुम्हाला सांगतो की या दोन्ही कंडिशनला मॅनेज करायचं असेल तर पहिले लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये लाईफस्टाईल चेंजेस आणणे अत्यंत इम्पॉर्टंट आहे. ओके, म्हणजे अशा महिलांनी व्यायाम केलं पाहिजे नंबर 1, म्हणजे कॅलरिक बर्न वाढणार, बरोबर आहे, आणि त्यांनी व्यवस्थित डाएट फॉलो केला पाहिजे. आणि मी जितके स्टडीज आणि रिसर्च वाचलेत PCOD आणि PCOS वरती मी सगळ्या स्टडीजमध्ये हे वाचलेलं आहे आणि हे मी पाहिलं पण आहे. अशा महिलांना जो लो कार्ब डाएट आणि व्हेरी लो कार्ब डाएट असतो, हा सर्वात जास्त या महिलांना सूट होतो. अजून एक मी तुम्हाला समानता सांगीन याच्यामध्ये PCOD आणि PCOS मध्ये, ती म्हणजे ह्या महिलांनी जर त्याला व्यवस्थित हँडल केलं नाही, जर या कंडिशन्सना त्यांनी सिरियसली घेतलं नाही, तर यांना pre diabetes, diabetes, insulin resistance या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि तरी त्या महिलांनी त्याला सिरियसली घेतलं नाही तर पुढे जाऊन मल्टिपल प्रॉब्लेम स्टार्ट होऊ शकतात, मल्टिपल हेल्थ इश्यूज स्टार्ट होऊ शकतात, इन्क्लुडिंग कार्डिओवास्क्युलर प्रॉब्लेम्स. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे काय याला हँडल करणं इम्पॉसिबल नाही आहे, शक्य आहे, पण त्याच्यासाठी आपण थोडंसं डिसिप्लिन राहिलं पाहिजे, ॲक्टिव्हिटी आपण केली पाहिजे, व्यायाम केले पाहिजे, शरीराने कॅलरिक बर्न जरा केलं पाहिजे आणि आपल्या डाएटमध्ये थोडेफार चेंजेस करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. याच्याने तुम्ही या कंडिशनला आरामात मॅनेज करू शकता. हां, कुठे कुठे मेडिकल इंटरफिअरन्सची पण गरज लागणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल कमेंट करा, या व्हिडिओला मॅक्सिमम शेअर करा. स्पेशली असे लोक ज्यांना ही कन्फ्युजन आहे PCOD आणि PCOSमध्ये, त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. ओके, आणि तुमचे कमेंट्स लिहा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला आवडेल. धन्यवाद.